राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
दिनांक 25/5/2025 रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास वरील आरोपी आणि त्याच्या साथीदाराने फिर्यादी यांचा मेहुणा मयत श्रवणेशनाथ चौगुले यास त्याच्या भाड्याच्या राहत्या खोलीत कोणत्या तरी अज्ञात कारणावरून त्यांच्या छातीवर, डोक्यावर वार करून त्याचा खून केला असल्याबाबत वरीलप्रमाणे MIDC Kupwad police Thane माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी या गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस हवालदार सागर लवटे, संदीप गुरव, नागेश खरात, संदीप नलवडे यांचे एक पथक तयार केले. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकामधील police head constable Sagar Lavate यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा खून हा बीड जिल्ह्यातील मयताच्या ओळखीच्या रेकॉर्डवरील आरोपींनी केला आहे. सदर आरोपी हे बीड येथील अंबेजोगाई येथे असल्याची बातमी मिळाली. नमूद पथकाने तेथील पोलिसांची मदत घेऊन आरोपींचा बीड आणि लातूर जिल्ह्यात शोध घेतला, परंतु आरोपी तपास पथकास गुंगारा देत होते. पोलीस पथकाने 4 दिवस थांबून गोपनीय तांत्रिक माहिती आणि बातमीदारांमार्फत आरोपींचा शोध सुरू ठेवला. दरम्यानच्या काळात आरोपींबाबत गोपनीय माहिती मिळाली की यातील एक आरोपी हा बीड अंबेजोगाई येथील यशवंतराव चौक येथे आला आहे. बातमीप्रमाणे पथक हे अंबेजोगाई येथील वरील ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असता सदर आरोपी हा चौकात संशयितरित्या थांबलेला दिसला. लागलीच वरील बातमीप्रमाणे खात्री झाल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव रितेश वसंत चव्हाण, वयवर्ष 20 वर्ष, राहणार वैदुवस्ती, विलासनगर, लातूर, सध्या राहणार अंबेजोगाई, जिल्हा बीड असे सांगितले. त्याच्याकडे वरील खुनाच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सांगितले की यादीतील मयत आरोप आणि आरोपी हे एकत्र रूममध्ये राहण्यास असताना दिनांक 17/5/2025 रोजी कुपवाड MIDC police Thane हद्दीतील गुलमोहर कॉलनी येथे आरोपी आणि त्याच्या साथीदारांनी मोटरसायकलवरून येऊन महिलेच्या हातातील पर्स जबरदस्तीने हिसडा मारून जबरी चोरी केली. त्या जबरी चोरीमध्ये मिळालेल्या दागिन्यांच्या वाटणीवरून मयत आणि आरोपी यांच्यामध्ये वाद झाला. या वादामध्ये आरोपी आणि साथीदारांनी मिळून त्याच्या भाड्याच्या राहत्या घरी खोलीमध्ये मयताच्या छातीवर, डोक्यावर धारदार शस्त्रांनी वार करून त्याचा खून केल्याची कबुली दिली. सदर आरोपी रितेश वसंत चव्हाण हा बीड जिल्ह्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर चोरी आणि जबरी चोरीचे गुन्हे नोंद आहेत. या गुन्ह्यातील इतर निष्पन्न आरोपींचा शोध सुरू आहे. सदर आरोपी पुढील तपासकामी MIDC Kupwad police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास MIDC Kupwad police Thane करत आहेत.